नांदगाव खंडेश्वर शहरासह तालुक्यातील विविध विकासात्मक आणि प्रलंबित समस्यांना घेऊन नगरपंचायतीची आढावा बैठक धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या पुढाकाराने जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात घेण्यात आली. या सभेमध्ये माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी नांदगाव येथील अनेक समस्या जोरकसपणे मांडल्या. नांदगाव खंडेश्वर शहरात गेल्या 20 वर्षापासून अतिक्रमण करून राहणाऱ्या 1140 भोगवटा धारकांना स्वतःच्या मालकीची जागा नसल्याने ते घरकुलपासून वंचित होते. अशांना शासनाने नियमानुकूल करून जागेचा मालकी हक्क देण्याची मागणी पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्याकडे प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांनी केली असता येत्या 3 महिन्यात सर्वांना नियमानुकूल करून जागेचा मालकी हक्क देण्याचे निर्देश जिल्हाधिकारी पवनीत कौर यांना दिले आहे. नांदगाव खंडेश्वर शहराला चांदी प्रकल्पावरून पिण्याच्या पाण्याचा नियमित पुरवठा करण्याकरिता एक्सप्रेस फीडरची व्यवस्था 1 महिन्यात होणार आहे. शहरासाठी मटण, मच्छी मार्केटसह फळ विक्रेत्यांना सुद्धा मार्केट बांधून देण्याबाबतचा प्रस्ताव नगरपंचायतीने तयार करून जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्याचे निर्देश या बैठकीत पालकमंत्र्यांनी दिले. सन 2018-19 या वर्षात ज्या बांधकाम कामगारांची नोंदणी झाली आहे अशांना शिक्षण आणि विवाहाकरिता अनुदान मिळाले नसल्याने त्यांना त्वरित अनुदान उपलब्ध करून देण्यात यावे, तसेच त्यांचे प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्याचे निर्देशही पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. नांदगाव खंडेश्वर येथील बेंबळा प्रकल्प अंतर्गत चांदूर रेल्वे तालुक्यातील येरड या गावाचे पुनर्वसन ओंकारखेडा नांदगाव खंडेश्वर येथे करण्यात आले आहे. त्या सर्वांचा समावेश नगरपंचायत नांदगाव खंडेश्वरमध्ये करण्यात आला, परंतु त्यांना मतदानाचा हक्क नसल्याने त्यांना नांदगाव खंडेश्वर शहराचे मतदार ओळखपत्र उपलब्ध करून देण्याचे निर्देश सुद्धा या बैठकीत देण्यात आले. शहरातील बेग तथा लेंडी नाल्याचे खोलीकरण व रुंदीकरण करण्याकरिता निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी मान्य केले. प्रभाग क्रमांक 9, 6, 16 आणि 17 यामध्ये सिमेंट रस्त्याचे कामे करण्यात आली. त्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याने याच्या चौकशीचे आदेशही पालकमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. या बैठकीमध्ये नगरपंचायत संबंधित अनेक विषयांवर चर्चा करण्यात येऊन येत्या 3 महिन्यात सर्व विषय निकाली काढण्याचे निर्देश या बैठकीत उपस्थित अधिकाऱ्यांना पालकमंत्र्यांनी दिले. डम्पिंग ग्राउंडचा मुद्दा प्राध्यापक जगताप यांनी उपस्थित केला असता एका महिन्याच्या आत डम्पिंग ग्राउंडकरिता स्वतंत्र जागा उपलब्ध करून देण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकारी यांना दिले. तसेच शहरातील ट्रामा केअर युनिट सुरू करणे, त्यामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांची पदभरती करणे, श्री खंडेश्वर विकास आराखड्यातील निधीची उपलब्धता करणे, सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालय सुरू करणे, नगरपंचायतीकरिता नवीन प्रशासकीय इमारत मंजूर करणे या सर्व विषयांना घेऊन मुंबई येथील मंत्रालयामध्ये लवकरच बैठक लावणार असल्याचे या बैठकीत पालकमंत्र्यांनी सांगितले. या बैठकीला माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांच्यासह जिल्हाधिकारी पवनीत कौर, चांदूर रेल्वेचे उपविभागीय अधिकारी इब्राहिम चौधरी, नगरपंचायत मुख्याधिकारी डॉक्टर मीनाक्षी यादव, बडनेरा येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता गणेश रंभाड यांच्यासह संबंधित विभागाचे सर्व अधिकारी तसेच माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर, अमोल धवसे, फिरोज खान, निशांत जाधव, गजानन मारोटकर, अवधूत बनसोड, प्रदीप ब्राह्मणवाडे आणि अजय लाड इत्यादी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.